श्रीरामांचे जीवनचरित्र म्हणजेच रामायण हा केवळ धार्मिक ग्रंथ नसून जीवन जगण्याची कला शिकवणारा मार्गदर्शक आहे. श्रीरामांकडून शिकण्यासारखे जीवनधडे. पालक व गुरूंचा आदर. श्रीरामांनी वडिलांचे वचन पाळण्यासाठी राज्य, सुख, वैभव यांचा त्याग करून वनवास स्वीकारला. यावरून हा धडा मिळतो की पालक व गुरूंचा सन्मान करणे हे सर्वोच्च कर्तव्य आहे. सत्य आणि धर्मनिष्ठा. श्रीरामांनी आयुष्यभर सत्य व धर्माचा मार्ग धरला, अगदी कठीण परिस्थितीत सुद्धा. याच्यामधून हा धडा मिळतो की संकट कितीही मोठे असले तरी सत्याचा मार्ग कधीही सोडू नये. धैर्य व संयम. वनवास, सीतेचे अपहरण, युद्ध अशा प्रसंगातही त्यांनी संयम राखला. यातून हा धडा मिळतो की जीवनात कितीही अडचणी आल्या तरी शांत राहून योग्य निर्णय घ्यावा. बंधुत्व व मैत्री. भरताशी नाते, हनुमानाशी मैत्री, सुग्रीवाला दिलेले वचन या सर्वातून निष्ठा दिसते. धडा याच्यामधून हा भेटतो की नातेवाईकांबरोबर प्रेम व मित्रांशी निष्ठा ठेवावी. स्त्रीचा सन्मान. सीतेबद्दल असलेली निष्ठा व रक्षणाची भावना आदर्श ठरते. याच्यातून हा धडा मिळतो की स्त्रियांकडे आदराने व समतेने पाहणे ही खरी संस्कृती आहे. कर्तव्यनिष्ठा. राजा म्हणून, पती म्हणून, पुत्र म्हणून त्यांनी आपली प्रत्येक जबाबदारी पार पाडली. यातून हा धडा मिळतो की जीवनात प्रत्येक भूमिकेत आपले कर्तव्य पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यागाची तयारी. स्वतःच्या सुखाचा त्याग करून प्रजेसाठी निर्णय घेतले. यातून हा धडा मिळतो की मोठ्या हितासाठी कधीकधी व्यक्तिगत स्वार्थाचा त्याग करावा लागतो. श्रीरामांचे जीवन आपल्याला सत्य, धर्म, त्याग, संयम, प्रेम आणि कर्तव्य या मूल्यांचे महत्त्व शिकवते. जर ही मूल्ये आपण आपल्या आयुष्यामध्ये आचरणात आणली तर जीवन अधिक सुंदर, शांत आणि यशस्वी होऊ शकते. आवडला असेल हा व्हिडिओ तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.